काय केले त्यांनी? इकडे पाईपाचा आधार घेतलाय. बिळात आहे साप.
आत्ताच वर आलता.
केवढा आहे? केवढा आहे साप?
मी नाही बघितलं, त्यांनी बघितलं.
कोणी बघितलं साप?
कितना है बडा, कितना है?
बड़ा.
आपने देखा भैया? आपने बड़ा है क्या?
हाँ.
बहुत बड़ा है?
हाँ, ज्यादा बेचा मतलब बड़ा ही है वो तो.
बड़ा ही है ना?
हाँ, अपने हाथ का इतना मोटा है.
बाहर आया था क्या? उधर रूम के पास आया था बोले आप?
हाँ, दो तीन चक्कर मारा है अभी उसने.
दो आपके रूम के पास?
हाँ, इसलिए आपको बुलाना पड़ा.
अच्छा. तर मित्रांनो, खूप मोठा असा साप आहे. आता माहिती नाही आपल्याला कोणता आहे, कारण आपण पाहिलेला नाही, मी पाहिलेला नाही साप, त्यामुळे मी आधीच नाही सांगू शकत कोणता आहे. पण ते म्हणतात भला मोठा आहे आणि शेजारी पोल्ट्री कोंबड्यांचं, शक्यतो कोंबड्यांचे अंडे किंवा कोंबडीची पिल्ले वगैरे खाण्यासाठी येत असतो. आपण बघूयात, प्रयत्न करूयात. होलमध्ये साप शक्यतो भेटण्याचे चान्स कमी असतात, पण प्रयत्न करू. दादा, हे आता बिळातून असा तर बाहेर नाही येणार आपल्याला. एक तर खोदावं लागेल किंवा एक दुसरा ऑप्शन आहे पाणी.
पाणी हे काय पाईप आणून ठेवलंय.
पाईप आणून ठेवलाय ना?
हो.
बेस्ट केलं. द्या बरं.
हा, हाय पाईप आहे.
प्रेशर आहे ना पाण्याला? तिकडून थोडा पाईप पुढे घ्या. हा, चालू केलं तरी काय अडचण नाही.
भैया, चालू करू.
त्यांना मराठी नाही येते का?
नाही.
आता आपल्याला कन्फर्म नाही, माहित नाही कोणता साप येते. हे बघा होल. दादा, टिकाऊ खोरा असं बघा ना.
टिकाव आहे का? टिकावलं.
इधर से इधर जगह जाने को ना. ये देखो इधर. अरे बापरे, निघला बोलताच.
हाँ, हम उधर थोड़ा आने दो.
डेंजर आहे जबरदस्त. त्या वेळात होता तिकडून. मी बरोबर बोलली ना तुम्हाला, इकडे खोदा. तर मित्रांनो, बघू शकता, वाटलं होतं मला धामण साप आहे, पण हा निघाला भला मोठा नाग साप. एकदम मोठ्या साईजचा आहे, चांगली साईज आहे. नाग जातीचा विषारी साप आहे.
एवढ्या पटकन बाहेर आला ना तो, त्यांनी चान्स पण नाही दिला बिलकुल. आणि आता काय केलंय त्यांनी, त्या पायपाखाली तोंड आहे ना घातले आणि ओढतोय तो मला, ओढतोय. तिकडे पण एक होल आहे ना पुढे, त्यामुळे बघा अशा पद्धतीचे जर घुशींचे होल असतील तर तुम्ही ते बुजवा. अशा पद्धतीचे होल होऊ देऊ नका घराच्या आसपास, त्यामुळे विषारी साप येतात, कारण उंदीर वगैरे खायला ते येत असतात. स्केल बघा, ही आहे नागसापाची स्केल. जे आपले गहूचं धान्य असतं, गहू वगैरे असते, तर ह्या गव्हासारख्या त्याच्या अंगावर तुम्हाला गव्हाच्या दाण्यांसारखी डिझाईन दिसेल पूर्णपणे. तर आता त्याला बाहेर काढून घेऊ. खूप मोठी साईज आहे.
नाग है भैया, आप तो बोले नाग नहीं है। हाँ.
काय केले त्यांनी, इकडे पाईपाचा आधार घेतलाय आणि तिकडून डायरेक्ट फणा काढून घेतलाय. हात पूर्ण चिखलाचे, मातीचे आणि पाण्याने ओले झाले, ते हातातून घसरतोय तो.
मेरा भी ले लो.
थांब रे बाबा, तुला वाचवायला चालू आहे. ते समोरच होल आहे, त्याला त्या होलमध्ये घुसायचंय बरं का. आता त्याला आपल्याला त्या होलमध्ये घुसून दिला ना तर पुन्हा पकडता नाही येणार दादा. त्याला इथूनच बाहेर घेते.
बोल नका.
नाही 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 दादा, घेते त्याला मी बरोबर बाहेर काढते आता. आता काय नाही, आले त्याची शेपटी हातात बरोबर. चला तिकडे घेऊन जाऊ सपाटीला.
भाभी भागो मत. मैं भागता हूँ, आप मत भागो.
मित्रांनो, वेळ वाया न घालवता आता आपण ह्याला पॅक करून टाकू. इकडे बॅग सेट केलेली आहे. आणि तुम्हाला मला अजून एक सांगायचंय की नाग दूध पित नाही, ह्या अंधश्रद्धा आहेत की नाग दूध पितो आणि नाग बदला देखील घेत नाही. ही देखील एक अंधश्रद्धा आहे की नाग बदला घेतो.
व्यवस्थित पद्धतीने बघा, छान पाईप सेट केला होता आणि व्यवस्थित पद्धतीने बॅगेत गेलेला आहे. इथपर्यंत तो आता आलेला आहे. तर व्यवस्थित पद्धतीने एकदम सेफ अशा पद्धतीने तो रेस्क्यू झालेला आहे. किती दिवसापासून होता?
अहो मी आहे ना 2-3 वर्षापासून तो बघतोय असा.
<laughs> 2-3 वर्ष.
हो, पण कधीच आहे ना तो थांबत नव्हता एका जागेवर.
आज तुम्ही ठरूनच ठेवलं होतं का की ह्याला पकड वागवत होते का?
अहो, नाही, मी वाघोलीत होतो, मला फोन केला यांनी आणि मग मी फोन केला तुम्हाला.
हा का? आताच पकडला, आता समाधान झालंय तुमचं <laughs> का नाही? <laughs> हा, कोंबड्या नाही येत आता, सगळ्या शिफ्ट केल्या का?
समाधान नाही, आत्ता गेले 2 दिवस झाले.